mahayutiमध्ये जागा वाटपावरून वादविवाद होताना दिसत आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही स्पष्ट नसल्यानं नक्की कोणाच्या वाट्याला किती जागा येतील ते समजत नाहीये. eknath shinde सुरुवातीला एकशे सव्वीस जागांसाठी आग्रही होते. त्यानंतर शंभर जागांवर त्यांची समजूतसुद्धा झाली आणि सरतेशेवटी ते नव्वद जागांवर तयार होतील असं चित्र दिसतंय. भाजपा एकशे पन्नास ते एकशे साठ जागांवर आग्रही असताना त्यांना हायकमांडकडून कमीत कमी एकशे पंचवीस जागांचं टार्गेट असल्याची चर्चा आहे. eknath shinde नव्वद आणि भाजपा दीडशे जागा वाटप झाल्यास अठ्ठेचाळीस जागा उरतात. त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये सुद्धा भाजपाला पाठिंबा देणारे इतर घटक पक्ष सोडले तर जेमतेम अगदी तीस जागा उरतात. मग ajit pawar यांच्या पदरात फक्त तीस जागा पडणार का? ajit pawar यांनी पक्ष सोडल्यानंतर ते चाळीसपेक्षा जास्त आमदार घेऊन बाहेर पडले होते आणि घड्याळ चिन्हावर बहुसंख्य पाठिंब्यानं दावासुद्धा ठोकला होता. मग असं असताना त्यांच्या वाटेला तीस जागा येणं म्हणजे राजकीय मरणच म्हणावं लागेल. भाजपाचे नेते अमित शहा मध्यंतरीच्या काळात मुंबईमध्ये उपस्थित होते. ajit pawar तुम्ही वेगळं होऊन लढा, या प्रयोगाचा विचार करा अशी चर्चा त्या बैठकीला झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. एकंदरीत चित्र बघता लोकसभा निवडणुकांपासूनच ajit pawar यांना वेगळं ठेवण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. लोकसभेत भाजपानं अठ्ठावीस, शिंदे गटानं पंधरा तर ajit pawar यांनी पाच जागा लढवल्या. यातसुद्धा ajit pawar यांच्या वाटेला निराशाच आली. म्हणूनच की काय हल्ली ajit pawar प्रत्येक भाषणामध्ये थोडाफार पश्चाताप व्यक्त करत आहेत. sharad pawar त्यांना निवडणुकीआधी पक्षात घेणार नाही हे तर स्पष्ट चित्र आहे. मग अशातच ajit pawar हे केवळ एका आशेवर आहेत. राज्यपाल नियुक्त आमदारांची घोषणा कधी होते याची वाट ajit pawar बघतायत. त्यात तीन जागा जरी पदरात पडल्या तरी त्यांचे शपथविधी उरकून ajit pawar mahayutiमधून एक्झिट घेतील. आता ह्या राज्यपाल नियुक्त आमदारांची घोषणा होणार आहे की पुढे ढकलली जाणार आहे यावर सुद्धा अनेक राजकीय गणितं अवलंबून आहेत. ajit pawar mahayutiमधून बाहेर पडले तर भाजपावर सुद्धा आरोप होण्याची शक्यता आहे.
भाजपा हा पक्ष वापर करून दूर फेकून देतो असं म्हणत भाजपा नेत्यांवर सुद्धा ताशेरे ओढले जाऊ शकतात. मग अशातच भाजपा हा पक्ष अजित पवारांना गुंतवून ठेवेल की बाहेर जाऊ देईल ते कोड्यातच आहे. भाजपा आणि शिंदे गटाचा हिंदुत्वाचा मुद्दा अगदी उघड आहे, पण ajit pawar हे मुस्लिम आणि बहुजन समाजाच्या दृष्टीनं सेक्युलर भूमिकेत वावरत आहेत. त्यात दहा टक्के जागा ajit pawar मुस्लिम उमेदवारांना देणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी विचारधारांच्या या महायुतीमध्ये ajit pawar यांचं मरण होतंय का हा सुद्धा प्रश्न आहे. ajit pawar हे महायुतीतून वेगळे लढले तर त्यांच्यासोबत गेलेल्या सर्व आमदारांना उमेदवारी देणं शक्य होईल आणि अजून जास्त जागा लढवणं फायदेशीर सुद्धा ठरेल. त्यामुळे अगदी आचारसंहिता लागण्यापूर्वी ajit pawar त्यांची भूमिका जाहीर करताना दिसतील.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.